आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील अभंग क्रमांक चौदावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्षे. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. माऊली सांगतात, जो नित्य आहे, जो सत्य आहे, जो मिथ्य आहे, त्याचा जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हरिपाठ केलात तर कळीकाळ तुमच्याकडे दृष्टीसुद्धा लावणार नाही, तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाही. असा सरळ सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आता पहिल्या अभंगापासून माऊलींनी त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठ करा, हरिपाठ करा असंच त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. बार बार सांगायलेले आहे, तेच सांगायलेले. कधी रामकृष्ण हरिमंत्राचा जप करा, कधी हरी हरी मंत्राचा जप करा किंवा शिव शिव मंत्राचा जप करा. एकच बार वेळेस बार बार का सांगायलेत? जसं आई आणि वडील त्या लेकराला बार बार सांगतात की बाबा तो अभ्यास कर, तो अभ्यास केलास तर काय होशील, कलेक्टर होशील, डॉक्टर होशील, इंजिनियर होशील. हे आई वडील त्याच्या जीवनामध्ये त्याला सांगतच असतात. पण ती लेकरू कधी ऐकतं का? त्याच्या जीवनामध्ये कधी ऐकतं? ज्या दिवशी त्याला त्याच्या जीवनामध्ये काहीतरी त्याला पोळलं किंवा काहीतरी त्याला वाटलं, मला डॉक्टरच व्हायचं आहे, मला इंजिनियरच व्हायचं आहे. कारण बार बार सांगणं म्हणजे पुनरावृत्ती जर तुम्हाला केली तर तुमच्याही जीवनामध्ये संताचा सांगण्याचा उद्देशच एक आहे की तुम्हाला बार बार तुमच्या जीवनामध्ये सांगितल्यानंतर तुम्हाला एक दिवस ते पटल, एक दिवस तुमच्या मनाला पटल. आपल्याही जीवनामध्ये एखादं कर्म आपण बार बार करतो, बार बार केल्यानंतर त्याचं काय होतं, मन त्याच प्रवाहानं वाढतं वाहतं, बुद्धी त्याच प्रवाहानं वाहते, शरीर त्याच प्रवाहानं कर्म करायला लागतं. म्हणून आपण जर भगवान शिवाचा, कारण चित्त हा मंत्र आहे किंवा माऊली नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी, जो नित्य आहे, नित्य म्हणजे जो कधीच बदलत नाही, जो स्थिर आहे, जो अस्मित आहे, कारण त्याच्याशिवाय या जगामध्ये दुसरं काहीच नाही, असं त्याला सीमाच नाही, जो अनंत आहे त्याचा आपल्या जीवनामध्ये पाठ केला पाहिजे. कसा पाठ केला पाहिजे? त्याचं ध्यान करा, त्याचं भजन करा. आता त्याचं भजन करण्यासाठी आपलं मन किंवा आपले इंद्रिये हे साथ देत नाही, म्हणून नित्य करायचं. नित्य नियमानं केल्यानंतर काय होतं, हे मन एक दिवस, कारण त्याच प्रवाहामध्ये वाहतं, बुद्धी त्याच प्रवाहामध्ये वाहते. म्हणून हे संताचं सतत आपल्या जीवनामध्ये जे सांगणं आहे, जसं आई लेकराची काळजी असते तिला, तिचा मुलगा डॉक्टर इंजिनियर मोठा व्हावा असं आईला वाटतं, म्हणून ती सांगते. म्हणून माऊली म्हणतात, भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कारण भावाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय तुमच्या जीवनामध्ये मुक्ती नाही. म्हणून माऊली म्हणतात, आता भक्ती अभक्ती झाले ताटे एक पाती, कर्म कर्माची वाती मालवण्या. आता आपल्या जीवनामध्ये कर्माची वात मालवून गेल्याशिवाय, तुमच्या जीवनामध्ये कर्म शिल्लक न राहिल्याशिवाय भक्तीच होत नाही. म्हणून भक्ती अभक्ती, कारण भक्ती करणारा आणि जिची भक्ती करतो तो दोन राहतच नाही, एक रूप तुमच्या जीवनामध्ये झालं पाहिजे. म्हणून बार बार वेळेस माऊली त्यांच्या जीवनामध्ये सांगतात. कशाला सांगतात? कारण तुम्हाला एक वेळेस तरी तुम्हाला खरं पटल. आणि म्हणून या जगामध्ये हरिपाठ नित्य नियमानं कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये करतात, पण त्यांचं पूर्ण शक्ती त्याच्यामध्ये नसते, कारण मन त्या हरिपाठामध्ये नसतं, बुद्धी त्यांच्या हरिपाठामध्ये त्यांनी लावलेली नसते. म्हणून ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधाले जया सम, तया कर्तव्य ते नैष्कर्म धनुर्धरा. कारण आपल्या जीवनामध्ये कसं केलं पाहिजे कर्म? कर्म करतो, हरिपाठ आपल्या जीवनामध्ये नित्य कर्म करतो, पण ब्रह्म हेच कर्म या भावाने, या मनाच्या भावाने, बुद्धीच्या भावाने एक रूप होऊन जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कर्म करतो, जो नित्य नियमाने हरिपाठ करतो, तोच उत्तम आहे, तोच ज्ञानी आहे. त्याच्या जीवनामध्ये निष्काम कर्म झाला असं समजावं आणि त्याच्या जीवनामध्ये खरा हरिपाठ झाला. नाही तर आपला पाठ चालू आहे. म्हणून म्हटलं की कोट्यावधी लोक हरिपाठ करतात, मग का प्राप्ती होत नाही? कारणच ते आहे. तुम्ही हरिपाठ करता, पण तुम्हाला ज्या जसं शाळेत एखादा मनुष्य गेला आहे, नियमानं शाळेत जातो, नियमानं अभ्यास करतो, तो मनुष्य पास होणार नाही का?
ज्याला कलेक्टर व्हायचं आहे, ज्याला डॉक्टर व्हायचं आहे, त्याला त्याच्या जीवनामध्ये कारण एवढा त्याग करावा लागला. कारण पुस्तकाशिवाय आणि त्या शाळेशिवाय जे गुरुनं सांगितलेलं आहे एक एक शब्दाप्रमाणे त्याला ऐकावं लागेल, मन लावून ऐकावं लागेल आणि ते पाठ करावं लागेल. कारण तुम्हाला डॉक्टर इंजिनियर होणं सोपं नाही, म्हणून तुम्हाला हे पाठ करणारे भरपूर आहेत, पण कसा पाठ केला पाहिजे की आपल्याला त्या स्वस्वरूपाची जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये ओळख होत नाही, काळ आपल्या तोंडाकडे पाहत नाही, पाहणार नाही, एवढी ताकद आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे, एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये आपण निर्माण केलं पाहिजे. त्यालाच हरिपाठ म्हणतात. त्याच्याच तोंडाकडे तो भगवान पाहत नाही किंवा तो यम पाहत नाही, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, रामकृष्ण उच्चारानंतराशी तप पापाचे कळप पडती पुढे. माऊली म्हणतात जो रामकृष्ण मंत्राचा जप करतो, आता रामकृष्ण मंत्राचा जप केल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये त्या तपाच्या राशीची राशी निर्माण होतात आणि ते पापाचे समुदाय हे सर्व त्याच्या जीवनामध्ये पळून जातात. मग मात्र तुमच्या जीवनामध्ये रामकृष्ण हरी मंत्राचा जप असेल. आता दुसऱ्या चरणात, तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, हरी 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 मंत्र हा शिवाचा, मन तिजे वाचा तया मोक्षे. हे सर्व मंत्र जरी तुमच्या जीवनामध्ये जप करायचा आहे तर कसा केला पाहिजे, ह्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. जप करीत नाही असं नाही या जगामध्ये, जप करायचा पण कसा केला पाहिजे हा महत्त्वाचा सिद्धांत आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून कसा करायचा, कसा केला जातो हे जर तुमच्या जीवनामध्ये ऐकण्यासाठी या प्रत्येक जे हरिपाठाचे निरूपण मांडलेले आहेत, अकरावा अभंगाचं निरूपण असेल, बाराव्या असेल, तेराव्या असेल, पहिल्यापासून तुमच्या जीवनामध्ये मी माझ्या जीवनामध्ये माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे, कारण ज्ञानेश्वरी, भगवद्गीता किंवा सगळं शास्त्र काढून माऊलीच काय सांगतात हे काढून हे तुमच्या समोर तुपच मांडलेलं आहे. ते तूप तुमच्या जीवनामध्ये प्राशन करावं, नाहीतर आपल्या जीवनामध्ये मंत्र चालूच आहे, रामकृष्ण हरी मंत्र चालूच आहे, मात्र हरी हरी मंत्र तुमच्या जीवनामध्ये चालूच आहे.
पण जर तुम्ही, कारण शास्त्रानं ही नवविधा भक्तीला परमिशन दिलीच नाही. जर माऊली स्वतः ज्ञानाचे सागर आहेत, जगाचा मालक माऊली, माऊली म्हणजे महाविष्णूचा अवतार, हे जर त्यांच्या जीवनामध्ये म्हणतात हे न्याय प्रविष्ट आहे, भक्तीला मान्यता दिलीच नाही. म्हणून आपण म्हणलं की न ऐकावे कानी तयाचे ते बोल, भक्ती विन फूल ज्ञान सांगे. जोपर्यंत भक्ती तुमच्या जीवनामध्ये कळत नाही, तुम्ही जोपर्यंत भक्त होत नाही तोपर्यंत भक्ती कळणार नाही आणि भक्त झाल्याशिवाय भक्ती करता येणार नाही तुमच्या जीवनामध्ये. म्हणून ही नवविधा भक्ती, कारण याला मान्यता नाही, याला देव मिळेल, कधी मिळेल, मिळेल फक्त माऊली मानतात, कधी मिळेल सांगता येत नाही. इथं तर न्याय प्रविष्ट आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हरिमंत्र असेल, रामकृष्ण हरिमंत्र असेल, कसा म्हटला पाहिजे, कसा म्हणावा लागतो, याच्यासाठी तुमचं लक्ष आहे. कारण पहिल्या अभंगापासून हरिपाठाचा एकच अभंगाचं निरूपण ऐकून तुम्हाला संपूर्ण हरिपाठ कळायला असं तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. कारण वेगवेगळं बार बार वेळेस माऊली त्यांच्या जीवनामध्ये सांगत असतात. म्हणून रामकृष्ण हरिमंत्राचा जप करा किंवा हरिहरी मंत्राचा जप करा. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मोक्ष प्राप्त करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचे पापाच्या राशीच्या राशी पळवून लावायच्या असेल तर त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं माऊली तिसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. इथंही पाठच म्हणतात. आता पाठ, ज्ञानदेव पाठ नारायण नाम. आपल्या जीवनामध्ये जो हरिपाठ करतो, कसा हरिपाठ केला पाहिजे? आपलं हे शरीर आहे, त्यात वास करणारा जो आपला आत्माराम आहे त्याचंच अध्ययन तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, त्याचाच ध्यास केलं पाहिजे, त्याचंच ध्यान आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. त्या ध्यानामध्ये, कारण हे मन आपल्याला ध्यान करू देत नाही, बुद्धी आपल्या जीवनामध्ये मनामध्ये हजार विचार रात्रंदिवस हे चालू असतात. मग मनच तुमचं त्या हरिपाठामध्ये नसेल, तुमची बुद्धीच, कारण सुबुद्धी नसेल. माऊलीने बुद्धीबद्दल बी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच पाहिलेलं आहे. मग कसली बुद्धी लागते? सद्बुद्धी लागते. कारण बुद्धीनं तुमचं निष्काम कर्म करावं लागतं, फळाची अपेक्षा धरून तुमच्या जीवनामध्ये कर्म करता येत नाही. म्हणून पाठ करीत असताना ज्ञानदेव पाठ नारायण नाम माविजे उत्तम निजस्थान. वरी रामकृष्ण हरी म्हणले, मध्ये हरी हरी म्हणले, आता इथं नारायण म्हणतात कारण त्या भगवंताला नावच नाही, त्यांच्या प्रचितीला आलंय म्हणून त्यांनी नावं देऊ शकतात. आपल्याला त्या मी कोण आहे, कारण तुम्ही फक्त ह्या देहाला नाव दिलं माझ्या देवीदास म्हणून, पण माझं खरं आत्मस्वरूपाचं काय नाव आहे, तुमच्या आत्मस्वरूपाचं काय नाव आहे, कसं आहे तुमचं आत्मस्वरूप हे तुम्हाला माहीतच नाही. हा देह का हा टाकला की दुसरा तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो, म्हणून आपण त्या भगवंताचेच अंश आहोत. म्हणून आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेण्यासाठी संतांनी त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस, कारण तेच सांगितलंय गुह्य फक्त बस चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं सार का आहेत, फक्त त्या भगवंताची प्राप्ती. आणि या अठ्ठावीस हरिपाठाचं सार का आहे, तर फक्त भगवंताची प्राप्ती, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं का आहे, फक्त सांगण्याची पद्धत. पण जसं त्यांना वाटेल थोडं थोडं सोपं, त्याच्यापेक्षा सोपं काहीतरी करून आपल्या जीवनामध्ये, जसं लाडीगुडी लावून आपल्या लेकराला शाळेत घालतो, त्याला अभ्यास करायला लावतो, सायकल म्हणलं तर सायकल देतो, मोटरसायकल म्हणलं तर मोटरसायकल, कपडे, घड्याळ, सगळे हे शोक त्याचे कशासाठी पुरवतो, त्याला आपल्याला डॉक्टर करायचं असं असतं, साहेब करायचं असतं. तसं संताला काहीतरी लाडीगुडी लावून तुम्हाला तुमच्याकडून नित्य नियमानं तो पाठ करून घ्यायचा आहे, तुम्हाला तुमच्या स्वस्वरूपाची ओळख करून द्यायची आहे, तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून संताच्या जीवनामध्ये ते अट्टहास करतात. माऊली तर जगाची आई आहे, आईला तर आपलं कितीही लेकरू खोडील असलं तरी ते लेकरू आपलं खोडील वाटतच नाही. म्हणून माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. जर तुमच्या जीवनामध्ये निजस्थान, निजस्थान म्हणजे आपलं खरं घर कोणतं आहे, आपलं जे घर, जे आपलं म्हणतो ना ही माझं घर आहे, हे तुमचं आहे का? मग तुमच्या घरामधून तुम्हाला का काढलं जातं एक दिवस? आणि जर ह्या घरामध्ये आंघोळ बी घातली जात नाही, रस्त्यावर तुमच्या जीवनामध्ये आंघोळ घातली जाते आणि मसनवाट्यामध्ये नेऊन तुम्हाला तिथं जाळलं जातं, पुरलं जातं, तरी तुम्ही म्हणता हे माझं घर, माझं गाव, माझा देश, माझं हे, हे तुमचं नाहीच. जे तुमचं निजस्थान आहे ते निजस्थान कुठं आहे? त्या भगवंताच्या घरीच तुमचं घर आहे, त्या भगवंताचेच अंश आहोत. भगवंताचं घर हे तुमचं घर आहे.
जोपर्यंत त्या घरापर्यंत तुम्ही त्या घरी जात नाही तोपर्यंत तुम्ही या जन्ममरणाच्या चक्रामध्ये हे बार बार येवं लागतं, जावं लागतं. मग ते तुमचं घर नाही, म्हणून तुम्हाला इथं कुणी ठेवलं जात नाही. कारण तुम्ही गेला म्हणलं की बारा तासाच्या आत तुम्हाला त्या कारण मसन वाट्यामध्ये नेलं जातं आणि तिथं तुमच्या या देहाला काडी लावली जाते किंवा तुमच्या जीवनामध्ये पुरलं जातं. म्हणून माऊली म्हणतात तुम्ही पाठ कशासाठी करा, ज्ञानदेव पाठ नारायण नाम पावी जे उत्तम निजस्थान. आपलं जे उत्तम असणारं निजस्थान आहे त्या स्थानाला प्राप्त करून घेण्यासाठी हे हरिपाठ आपल्या जीवनामध्ये केलाच पाहिजे असं माऊली या अभंगाच्या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमा परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.